नमस्कार, मी दीपाली जाधव. Dnyansagar या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आपण महाराष्ट्राचा भूगोल वस्तुनिष्ठ स्वरूपात अभ्यासत आहोत. चला तर मग सुरुवात करूयात महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्रातील प्रादेशिक विभाग. कोकण विभाग. कोकण विभागामध्ये मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश होतो. देश म्हणजेच पश्चिम महाराष्ट्र. या विभागात पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक आणि अहमदनगर या जिल्ह्यांचा समावेश होतो. खानदेश, उत्तर महाराष्ट्र या विभागामध्ये धुळे, जळगाव आणि नंदुरबार या जिल्ह्यांचा समावेश होतो. मराठवाडा प्रादेशिक विभाग. या विभागामध्ये औरंगाबाद, जालना, बीड, परभणी, हिंगोली, उस्मानाबाद, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांचा समावेश होतो. विदर्भ, वऱ्हाड या प्रादेशिक विभागात अमरावती, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वाशिम, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांचा समावेश होतो. महाराष्ट्रात सर्वात मोठा प्रादेशिक विभाग हा विदर्भ आहे आणि महाराष्ट्रातील सर्वात लहान प्रादेशिक विभाग खानदेश आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.